गोकुर सोबत गोकुल काल आपण याच्याबद्दल समिती नेमली होती समितीचा अहवाल आला त्याप्रमाणे आपण तावडे आणि हळणोर यांना आपण निलंबित केलेला आहे आणि अधिष्ठाता जे आहेत पुण्याचे त्यांचा सक्तीचा रजेवर पाठवण्यात आलेला आहे आणि तिथला जो खालचा जो शिपाई आहे त्यालाही आपण निलंबित केलेला आहे आणि याची सक्ती कारवाई करू मी यापूर्वी सांगितलं होतं की अतिशय गंभीर गोष्ट होती की हे जे ब्लड सॅम्पल बदलणं या गोष्टी अतिशय गंभीर आहेत यापुढं कुठल्याही सरकारी डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये या गोष्टी होऊ नयेत म्हणून त्यांना आयुष्यामध्ये अशी अशी आपण काही शिक्षा देऊ की असं क प्रकरण त्यांना करताच येणार नाही अशा प्रकारची कारवाई आम्ही करण्याचं ठरवलं होतं त्याप्रमाणे आज आमची समिती गेली त्यांनी ते योग्य ते अहवाल दिला त्याप्रमाणे आपण कारवाई ही केलेली आहे जो जोपर्यंत त्याची चौकशी होणार नाही पूर्णपणाला त्यांचंही मत घेतलं जाणार नाही असं बडतर्फ शासनामध्ये केलं जात नाही परंतु पहिली पहिली आपण केलेली आहे योग्य तो धड़ा शिकाय नहीं था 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 था। ने ने, हमने जो समिति नियुक्ति की थी वो समिति नियुक्ति जो आज सिफारिश की उसके मुताबिक हमने आज कार्रवाई की है हमने टीम को आज हम कंपलसरी, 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 कंपलसरी हमने उसको लीव पर भेजा है और दो को सस्पेंड किया है या प्रकरणा अभी क्या करेंगे एक मिनट एक मराठी करेंगे बाद में हिंदी करेंगे घटना कडून 10 दिवस झालं या प्रकरणा मध्ये कारवाई करायला कुठतरी वेळ झाला असं वाटतं का कारण की विरोधान विरुद्धोकान करून राज्य सरकार आरोप केले जात होते कुठतरी पाटीशी घातला जातोय अशा प्रकारे हे बघा मला बाकीच माहिती नाही मी परदेशामध्ये अकरा ते चोवीस होतो मी पंचवीस तारखेला आलो सव्वीस तारखेला मला ही घटना कळाली त्यानंतर तात्काळ मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी त्याच वेळेला सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणं ही फार मोठी घटना ही दुर्दैवी आहे कारण राज हे असं जर आपलं व्हायला लागलो तर न्यायालय हे फक्त आपल्या ब्लड सॅम्पलवर किंवा आपल्या पोस्टमॅटमवर आपल्या ते विश्वास ठेवतात अशा गोष्टी घडताच कामा नयेत यासाठी त्यांच्या जीवनामध्ये अदल घडावी अशा प्रकारची कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले होते त्याप्रमाणे आज कारवाई आपण केलेली आहे त्यांनी अहवाल देत तो ते काय कर ते काय करत होते हा भाग वेळा आहे आज जो त्यांनी अहवाल दिलेला आहे त्यामध्ये दोघांना सस्पेंड केलेला आहे शासनात लगेच बडतोड कोणाला करता येत नाही आणि तिथले अधिष्ठाता यांना आपण सक्ती रजेवर पाठवलेला आहे त्यापेक्षा ते अधिक काय करू शकणार होते पोलीस तपास करता येत पुण्याचे त्याप्रमाणे ज्या गोष्टी येतील त्या पुढे येतील अंतर्गत जे विषय है की सिफारिश पर वो बोला था मैंने किया था लेकिन हाँ। जो रैट जो हाँ, सवाल हुआ हाँ। उनको हमने निकाला था अभी वो नहीं थे लेकिन आपका नाम आ रहा है हमने तत्काल बोला था आपको चिट्ठी दिया था अरे चिट्ठी नहीं दिया था एमएलए एमपी जब देते हैं उन पर हम देखते हैं सिफारिश वो आदिगार नहीं करने के लेकिन उनको वो निकाला उसके बाद ऐसा नहीं था ने, ने ने, ने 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 होता सिफारिश करने के, के बाद हाँ। वो लोगों ने बोलना चाहिए अधिष्ठाता ऐसा ऐसा है हाँ। तो उनको वो नहीं करना चाहिए ऐसा ऐसा मंत्री को क्या होता है वो क्या ब्रह्म है सर्ख, खमंग म्हणजेच गोकुळ तू ताज्या घडामोडींसाठी आर केच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका